जय नरहरी, जय जिवती माता. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरहून आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सर्व समाज बांधव व प्रेक्षकांना जिवतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या मुलांचे आयुष्य सुखी व समाधानी राहोत ही जिवती मातेचरणी प्रार्थना. आपल्या घराघरात साजरा केला जाणारा जिवती हा सण नेमका आहे काय? हा सण का साजरा केला जातो व हा सण कसा साजरा करावा, या सणाची कथा काय आहे व जिवती मातेची आरती कोणती आहे ते मी आज आपणास सांगणार आहे. ऑडिओ थोडा मोठा होईल, पण मात्र आपल्या मुलांच्या जीवनासाठी जिवती मातेची पूर्ण विधी अवश्य समजून घ्या. चला तर मग ऐकूया जिवती या सणाची माहिती. जिवती हा सण गावात, खेड्यात व शहरात सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जिवती सणाला गावातील प्रत्येक जण सोनाराची वाट बघत असतो, कारण गावात जिवती ह्या सणाला कागदाची बनवलेली जिवती ही सोनाराच्या हातून दारावर लावणे शुभ मानले जाते. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू असल्याने सोनार जिवती ह्या सणाची वाट बघत असतात. जिवती यायच्या अगोदर प्रत्येक सोनाराच्या घरी जिवती बनवण्याचे कार्य सुरू असते व जिवतीच्या दिवशी कागदावर देवाच्या मूर्ती असलेल्या जिवती लावण्यासाठी सोनार कुटुंबातील सदस्य गावातील प्रत्येक घरी जातात. जिवतीच्या आदल्या दिवशी गावातील सर्व समाजाचे परिवाराचे लोक घराची साफसफाई करून सकाळी दारात रांगोळी काढून पूजा आटोपून आपल्या घरी सोनार जिवती लावायला येणार म्हणून वाट बघत असतात. सोनार जिवती लावायला घरी आल्यावर त्याला आदराने मान सन्मान देऊन घरातील सुवासीन त्यांच्या हातून घरातील दारावर जिवती लावून घेतात व नंतर रात्री देवपूजा करायला पूजेसाठी सोनाराकडून जिवती घेतली जाते. घरात असलेले लहान मुलं सुद्धा प्रेमाने व आग्रहाने सोनारांना त्यांचे पुस्तकांना लावायला जिवती मागतात. घरातील सुवासीन सुपामध्ये दानदक्षिणा घेऊन सोनारांची पूजा करून त्याला सर्व प्रकारचे धान्य व काही भाजीचे प्रकार सुद्धा देतात. दोन्ही परिवार एकमेकांची मायेने विचारपूस करून येणाऱ्या सणाला आमच्या दुकानात दागिने बनवायला या हा संदेश घेऊन हसतमुखाने सोनार पुढील घरी जातात. गावातील सर्व घरांमध्ये जिवती लावली जाते. गावातील प्रत्येक व्यक्ती व घरातील लहान मूल ह्या दिवशी सोनाराची आपल्या घरी येण्याची वाट बघत असतात. जिवती हा सण सोनार आणि गावकरी ह्यांच्यासाठी आपुलकीचा असतो. मैत्रिणींनो, जिवती हा सण का साजरा केला जातो हे आपण अवश्य ऐका आणि आपण ही कथा घरातील सर्व मिळून ऐकल्यास आपल्या मुलांना उदंड आयुष्य लाभून त्यांच्या जीवनात यश मिळते. जिवती हा सण मुलांचे सुखसमाधानासाठी व त्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी असून तो त्यांच्या आयु आरोग्यासाठी सुद्धा साजरा केला जातो. अगोदर ह्या दिवशी पूजा कशी करायची ते समजून घ्या आणि नंतर अजून थोडा वेळ काढून कथा अवश्य ऐका, कारण आपण जगतो ते आपल्या मुलांचे सुख व यशासाठी. ह्या जीवतीला आपण हे व्रत करून कथा ऐकल्यास आपल्या मुलांना उदंड आयुष्य प्राप्त होईल. ही जिवती मुख्यतः लहान मुलाची जीवनदायिनी आहे. जिवतीचे पूजन हे व्रत श्रावण महिन्यात दर शुक्रवारी करतात. जिवती या व्रताची देवता आहे. ही लहान मुलांचे रक्षण करणारी आहे. पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून स्त्रिया त्याची पूजा करतात. हल्लीच्या काळात छापील चित्रांचीही पूजा केली जाते. घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती मातेने त्यांचे रक्षण करावे अशी तिला मनोभावना प्रार्थना करायची प्रथा आहे. श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातील चारी शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवर लावावा. त्याची आठवड्यातून 4 वेळा पूजा करावी. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे वस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा करावी. पुरणाचे 7, 5, 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती करावी. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा व चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण असते. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप, निंबू भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, भजे, वाटली डाळ, आमटी इत्यादी करावा. ह्या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देतात. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना पण औक्षण करावे. कुंकू अक्षदा लावून चणे, साखर, फुटाण्याचे व आरत्या मुरण्यांचे वाण देऊन निरांजनात 5 वाती लावाव्यात व त्याने औक्षण करावे. आपल्या मुलाच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. परगावी जर मुलं असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरतात. पूर्वी श्रावण महिन्यात दररोज त्या दिवशीच्या वाराची कहाणी वाचली जात असे. काही लोक अजूनही वाचत असतील. त्या वाराच्या देवताची आराधना केल्यामुळे ते प्रसन्न झाला किंवा त्यांची कृपा कोण्या भक्तावर झाल्यामुळे त्याला कशाची प्राप्ती झाली याची सुरस गोष्ट त्या कहाणीमध्ये असते. आता मी आपणास जिवती मातेची कथा सांगणार आहे. ती अवश्य पूर्ण ऐका व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करून घ्या. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली व तिला सांगू लागली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाची दिसत आहे. तेव्हा आपल्या घरापासून तिथपर्यंत कोणासही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला खूप मोठा आनंद झाला. तिने जसं जसं दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं सोंग केलं. पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या आणि भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते, असे तिने सांगितले. ती धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग कर म्हणून सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस आणि नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली, मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग बाईचे डोळे उघडले. तुला वरवंटाच झाला असं ती सांगू लागली. तिनं नशिबाला बोट लावलं. मनामध्ये खूप दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी सगळीकडे पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईंनी नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, माझं बाळ जिथं असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं.
तांदूळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. ह्याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशी जाण्याची परवानगी घेतली. राजा काशीत जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या येथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्र आली म्हणून म्हणू लागली, कोण ग मेला वाटेत पसरला आहे? जीवती उत्तर करते, अग अग, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आई बाबा चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्री झाल्यावर सटवी जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती राजांना केली. ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता झाला. इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यांनी ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषाला जेवायला बोलव, म्हणजे ह्याचं कारण समजेल. त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली. तो घरी आला. त्या दिवशी शुक्रवार होता. त्याने गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. आता ह्या ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. तिने राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहे, ते पाळाल तरच मी जेवायला येईल. राजानं कबूल केलं. जिथं तांदूळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं ती म्हणत होती.
पुढं पानं वाढली, मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं तो आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या व ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली, त्याची समजूत काढू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं काय कारण? तिनं सांगितलं की मी तुझी खरी आई नाही, मी तुझी मानलेली आहे. असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आई वडिलांना राजवाड्याला नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आपण ह्या अगोदर ही कहाणी ऐकली होती का ते कमेंटमध्ये नक्की सांगावे व विधीपूर्वक पूजा करण्यासाठी आपणास जीवती मातेची आरती सुद्धा पाहिजे असल्यास कमेंटमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर पाठविणे, आपणास जीवती मातेची आरती दिली जाईल. आणि हो, सर्वांना ही माहिती अवश्य शेअर करा. धन्यवाद. जय नरहरी, जय जीवती माता.